आंतरराष्ट्रीय हायड्रो गांजा तस्करीतील जिचकार प्रकरणात नवी मुंबई पोलिसांनी आतापर्यंत वीस जणांना अटक केली आहे. यामध्ये पोस्ट विभागाचे, कस्टम विभागाचे अधिकारी आहेत, तर दोन पोलीस अंमलदारांना बडतर्फ करण्यात आलंय. पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या आदेशानुसार केलेल्या या कारवाईची दखल मुख्यमंत्री तथा गृहमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा परिषदेत घेतली आहे. काही महिन्यांपूर्वी नवी मुंबई अंमली पदार्थ विरोधी पथकाने नेरूळमध्ये कारवाई करून आंतरराष्ट्रीय दर्जाचा हायड्रो गांजा जप्त केला होता. या प्रकरणातील आरोपींकडे अधिक चौकशी केली असता यामध्ये पोस्ट विभाग, कस्टम विभाग तसेच नवी मुंबईतील दोन पोलीस अंमलदार सहभागी असल्याची माहिती मिळाली होती. अंमली पदार्थ विरोधी पथकाने सर्वांना अटक करून दोन पोलीस अंमलदारांना नोकरीतून बडतर्फ करण्यात आलं आहे. पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे आंतरराष्ट्रीय हायड्रो गांजा तस्करांचं कंबरडं मोडलंय. नवीन जिचकार भारतातून फरार झाल्यावर त्याने ऑस्ट्रेलिया येथे बंताव नावाचं एक बेट विकत घेतलं आणि ऑस्ट्रेलियाचं नागरिकत्व प्राप्त केलं. त्यानंतर जिचकार हा थायलंड आणि यूएसमधून हायड्रो गांजा कुरिअरच्या माध्यमातून भारतात पाठवत होता. कुरिअर भारतात आल्यावर कस्टम अधिकारी व पोस्ट विभागाचे अधिकारी त्या पार्सलला हिरवा कंदील दाखवून क्लिअरन्स देत होते. या सर्व बाबींचा खोलवर तपास करून आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या आदेशानुसार अंमली पदार्थ विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस अधिकारी संदीप निगडे व त्यांच्या पथकाने आरोपीला अटक केली आहे. नवी मुंबई पोलिसांच्या उल्लेखनीय कामाची दखल राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमुख्यमंत्री यांनी सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनादरम्यान विधान परिषदेत घेत नवी मुंबई पोलिसांच्या कार्याबद्दल समाधान व्यक्त केले आहे. या प्रकरणात आतापर्यंत वीस आरोपींना अटक केली आहे. यातील विसावा आरोपी अक्षय मौर्या याला आझमगड येथून पोलिसांनी अटक केली आहे.
हा जो हायड्रो गांजा आहे हा एक फार मोठं आपल्याकरता नवीन आव्हान झालंय, कारण थायलंड आणि अमेरिका या दोघांनी हायड्रो गांजाला लिगल केलाय, त्याची परमिशन दिली आहे अमेरिकेने आणि थायलंडने, आणि त्यामुळे तिकडनं मोठ्या प्रमाणात हा जो हायड्रो गांजा आहे हा कुरिअरच्या माध्यमातनं वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या देशामध्ये पुश करण्याचा प्रयत्न होतो. मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्या पोलिसांनी एक खूप महत्त्वाची कारवाई केली, पण ती कारवाईची व्याप्ती बघा की हा एक नवीन जिचकार नावाचा एक व्यक्ती आहे जो हा हायड्रो गांजाचं काम करत होता. यांनी आपल्याकडनं पळून गेला. पळून गेल्यानंतर यांनी ऑस्ट्रेलियामध्ये बंताव नावाचं एक आयलंड विकत घेतलं.
आणि हा आणि ते आयलंड विकत घेऊन ऑस्ट्रेलियन पासपोर्ट मिळवला आणि त्यानंतर तो थायलंड आणि युएस मधनं हायड्रो गांजा आपल्याकडे या माध्यमातनं, कुरिअरच्या माध्यमातनं पाठवत होता. त्याच्यावर कारवाई झाली. पोलिसांनी कारवाई केल्यानंतर असं लक्षात आलं, त्यांनी पाठवलेला जो काही गांजा होता, हायड्रो जे काही होतं, ते पोस्टनी त्यांनी पाठवलं. त्यात पोस्टाचे लोक सापडले, ते अरेस्ट आपण केले. त्यांनी पैसे घेतले, त्यांनी क्लिअरन्स दिला. मग कस्टमच्या लोकांनीही पैसे घेऊन क्लिअरन्स दिला, तेही सापडले, त्यांनाही अरेस्ट केलं. आणि त्यांना अरेस्ट केल्यानंतर असं लक्षात आलं की आपली दोन पोलीस हे त्याच्यामध्ये सामील आहेत, त्यांना आता बडतर्फ आपण केलं. त्यामुळे आपल्या लोकांनी आणि एवढं सगळं करून त्या नवीन जिंदलला तिथे जाऊन पकडून, नवीन जिंदल नाही, नवीन जिचकार, सॉरी, नवीन जिचकरला तिथे जाऊन पकडून आपल्या पोलिसांनी आणलं. त्यामुळे या संदर्भातली पोलिसांची पॉलिसी झिरो टॉलरन्सचीच आहे. मोठ्या प्रमाणात हे काम अशा प्रकारचा प्रयत्न देखील चाललेला आहे. हे खरं आहे की काही प्रकरणांमध्ये आपल्याला पोलिसांची इन्व्हॉल्वमेंट ही मिळालेली आहे. जिथे पोलिसांची इन्व्हॉल्वमेंट मिळाली आहे त्या ठिकाणी त्यांना आपण सस्पेंड करत नाही, थेट बडतर्फच करतो आहे. राज्यामध्ये अशा प्रकारच्या ज्या काही केसेस झाल्या आणि ज्या केसेसमध्ये पोलिसांची इन्व्हॉल्वमेंट डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली देखील मिळाली, पण इनडायरेक्ट इन्व्हॉल्वमेंटही पुराव्यासहित असेल तर आपण आता सस्पेंड त्यांना करत नाही. आपण तीनशे अकरा खाली आर्टिकल त्यांना त्या ठिकाणी बरखास्तच करतो. आणि पोलिसांनी अतिशय चांगलं काम या संदर्भात सुरू केले. आता.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.